अन सातशे त्रेपन्न महामार्ग चाळीसगाव येथून नांदगाव शहरात गुटखा येत असल्याची गुप्त माहिती नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळताच नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण मोरे, गोपनीयचे दत्ता सोनवणे, पोलीस नाईक राजेंद्र मोरे, अभिमन्यू आहेर, विनायक जगताप, विष्णू तवार, कैलास परदेशी यांनी सापळा रचत आरोपीस जेरबंद केलं. विचारपूस केली असता उडवाउडीची उत्तरं मिळाल्यानं पोलिसी खाकी दाखवताच हमालवाडा येथील दुकानकरिता गुटखा घेऊन जात असल्याचं सांगितलंय. बजाज प्लॅटिना वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस ए आर त्रेसष्ट अठ्ठेचाळीस यावरून वाहतूक करत असलेले आरोपी क्रमांक एक आशिष संजय साळुंके, वय वर्ष तेवीस, राहणार हमालवाडा. आरोपी नंबर विकास संजय दाभाडे, वय वर्ष एकोणावीस, राहणार हमालवाडा यांना रंगेहात अटक करत मुसक्या आवळल्या. गोपनीयतेचे दत्ता सोनवणे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन मध्य गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उप पोलीस निरीक्षक संतोष बहाकर हे करत आहेत. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.